भास्कर जाधव यांच्या संदर्भात बातमी आहे, कारण भास्कर जाधव यांचा विरोधी पक्षनेते पद मिळण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. त्यांचा मार्ग आता कठीण होत चाललाय, कारण भास्कर जाधवांच्या नावाला भाजपा आणि शिंदे गटाकडून विरोध होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महाविकास आघाडीचे सरकार असताना भास्कर जाधव तालिका अध्यक्ष होते. तालिका अध्यक्ष म्हणून भास्कर जाधवांनी भाजपाच्या आमदारांचं निलंबन केलं होतं. तर भाजपाचा तेव्हापासूनच जाधवांना विरोध आहे, कडवा विरोध आहे आणि दोन्ही प्रमुख सत्ताधारी पक्षांकडून जाधवांच्या नावाला विरोधाचे संकेत आहेत. त्याचबरोबर भास्कर जाधव यांच्या नावाला त्यांच्याच पक्षाकडून म्हणजेच ठाकरे गटाकडून सुद्धा काही आमदार, काही पदाधिकारी, काही कार्यकर्ते विरोध करताना दिसत आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील. मनोज, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? दरम्यान भास्कर जाधव यांचा विरोधी पक्षनेता होण्याचा मार्ग कठीण होत चाललाय. भास्कर जाधवांच्या नावाला भाजपा आणि शिंदे गटाचा म्हणजे शिवसेनेचा विरोध होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचे सरकार असताना भास्कर जाधव यांनी तालिका अध्यक्ष ते होते आणि तालिका अध्यक्ष म्हणून भास्कर जाधवांनी भाजपाच्या आमदारांचं निलंबन केलं होतं. त्यामुळे आता भाजपाचा तेव्हापासूनच जाधवांना कडवा विरोध आहे. दोन्ही प्रमुख सत्ताधारी पक्षांकडून जाधवांच्या नावाला विरोधाचे संकेत आहेत. तर संख्याबळाअभावी केंद्रातही 5 वर्षे नव्हता विरोधी पक्षनेता, त्यामुळे आता तत्कालीन लोकसभा अध्यक्षांनी पंतप्रधानांसोबत चर्चा करून निर्णय घेतला.